रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मुंबई विमानतळावर असलेल्या इंडिगो एअरलाईनच्या ही जी त्यांची ग्राउंड हँडलिंगची कंपनी ती ऑपरेटर करते सगळे त्यांनी आता ज्या पद्धतीने जो कामगार विरोधी करार केलेला आहे एका भारतीय कर्मचारी कामगार संघटनेबरोबर त्यामुळे संपूर्ण विमानतळावरच्या सर्व कामगारांमध्ये प्रचंड नाराजी आहे याचं कारण असं की गेली काही महिने बर। या कंपनीबरोबर आमच्या वाटाघाटी सुरू होत्या याच कार्यालयामध्ये लेबर कमिशनच्या कार्यालयामध्ये या का वाटाघाटी सुरू होत्या आणि त्या सुरू असताना गेले काही महिने त्या जवळजवळ वाटाघाटी एका विशिष्ट टप्प्यापर्यंत आल्या होत्या आणि पुढच्या कुठल्याही याच्यामध्ये त्याच्यामध्ये कामगारांचं काम होईल अशा पद्धतीच्या टप्प्यावरती असताना अचानकपणे ज्या युनियनची मे महिन्यामध्ये आम्ही गेली काही वर्ष तिथे आहोत आमचं बहुसंख्य कामगार आमच्यासोबत आहेत असं असताना एका युनियन ज्यांचं मे महिन्यामध्ये तिथे त्यांची स्थापना झाली त्या युनियनबरोबर पुढच्या पंधरा दिवसामध्ये कामगारांवर अन्याय करणारा अशा पद्धतीचा करार कंपनीने केलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण विमानतळावरती प्रचंड कामगारांमध्ये नाराजी आहे तेच आम्ही आता कामगार सांगितलं की जर आपली त्या पद्धतीने तिकडे त्यांच्याबरोबर वाटाघाटी सुरू होते आता अचानकपणे कंपनीने एका युनियन बरोबर कसं काय तुम्ही करार केलात त्यामुळे तो मुला जो करार आहे तोच रद्द करावा किंवा त्याच्यासाठी आमचं तीव्र शब्दामध्ये आमची नाराजी तिकडे व्यक्त केली आणि कामगारांना जाणण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही सर्व बाजूनी तो करणार आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही त्यांना कामगारांना मिळवून देणार नाही आता मॅनेजमेंट चर्चेला येत नाही तेच सांगतो ना त्यांनी त्यांना जे हवं ते, ते केलं तो जो करार केलाय तो संपूर्णपणे कामगार विरोधी आहे तर मला याच्यामध्ये असंही वाटतं की कुठेतरी आणि हा मुंबई विमानतळा पुरताय म्हणजे दिल्लीच्या जी, दिल्ली जी मॅनेजमेंट आहे ती दिल्लीची आहे म्हणजे दिल्लीचा मॅनेजमेंटचा हा मुंबईच्या कामगारांवरती आकस काय असण्याचं काही विशेष कारण आहे का हा सुद्धा मला शंका येते त्यामुळे त्यांनी जो करार केला आहे तो आम्हाला मान्य नाही आणि त्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेची हवाई कर्मचारी सेना ही जी युनियन आहे ती पूर्णपणे सर्व तागदीनिशी आम्ही त्याचा विरोध करू आणि कामगारांच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार सावंत म्हणतात की कामगारांच्या मराठीच्या महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे सेना मनसेच्या चर्चा आहे मनसेकडून आद्यापर्यंत भूमिका असं आहे की आजचा जो विषय आहे हा कामगार आयुक्तांकडचा विषय तो एका विशिष्ट कंपनीच्या कामगारांच्या बाबतीत जो करार झाला आहे त्याला विरोध करण्याबाबत आहे आणि त्यामुळे त्याचा इतर कुठल्याही विषयाशी संबंध नाही आणि आम्ही त्या कामगारांच्यासाठी जो लढा आहे तो आता यापुढे अधिक तीव्र करणार आहोत आणि कामगारांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आम्ही जवळ म्हणाले की मराठी हितासाठी सर्वांनी एक व्हायला पाहिजे महाराष्ट्र दुबंगलेला आहे या कर्मचारी संघटनेबाबत आपण म्हणताय ती भाजपची आहे त्यामुळे भाजप विरोधी आता मनसे आणि ठाकरेंची सेना एकत्र आहे आम्ही अजाईलच्या कर्मचाऱ्यांसाठी तिथे आत्ता भांडत आहोत मी तुम्हाला सांगितलं तसं दिल्लीच्या मॅनेजमेंटनी कदाचित मुंबई विमानतळावरती ज्या कर्मचाऱ्यांचं युनियनचं जे काही मागण्या होत्या त्या मान्य न करता जो करार केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आमचा लढा अधिक तीव्र करू बाकी जे तुम्ही विषय बोलतायत ते आजच्या आमच्या ह्या इथल्या बैठकीचा मुद्दा नव्हता त्या बाबतीत जे काय असेल तुम्हाला जी काय माहिती पाहिजे ती सन्मान्य राजसाहेबांकडून मिळू नेते आहात मनसेचे वरिष्ठ नेते आहात सध्या जे काही राज्यभरात राजकीय वर्तुळात चर्चा आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार त्यावरती आपलं काय नाही या बाबतीमध्ये जे काही भाष्य करायचंय ते केवळ आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि नेते सन्मान्य राजसाहेब ठाकरे हेच करू शकतील त्यामुळे <sk original> <म्र्ण> <पनी> आजचा हा जो कामगारांच्या बाबतीतला विषय त्या व्यतिरिक्त इतर इतर कुठल्याही विषयावर भाष्य करणं मी हे योग्य होणार नाही आणि ती आता योग्य वेळही नाही शरद पवार असतील काल इतर पक्ष सुद्धा आता तुम्हाला साथ द्यायला आहे हे बघा की कोणीही साथ देत जरी नसेल तरी महाराष्ट्रातली मराठी जनता ही आमच्या बरोबर आहे जो मुद्दा आम्ही घेतलेला आहे तो महाराष्ट्राच्या जनतेचा मुद्दा आहे त्यामुळे आमच्याबरोबर कोण आहे किंवा कोण नाही आले तर त्यांचं नक्कीच स्वागत आहे कारण हा मुद्दा हा मराठी मुलांचा लहान मुलांचा मुद्दा आहे त्यांच्या बाबतीत तरी कुठेतरी संवेदनशीलता सरकारने दाखवायला हवी म्हणून आम्ही गेले काही दिवस सातत्याने लावून धरतो जेवढे येतील त्यांचं स्वागत आहे पण एक मात्र तुम्हाला नक्की सांगू शकतो की बाकी कुठले राजकीय पक्ष बरोबर आहेत किंवा नाही याची मला कल्पना नाही पण महाराष्ट्रातली जनता मुलं विद्यार्थी आणि पालक आमच्याबरोबर आहेत एवढं मात्र मी तुम्हाला सांगू शकतो नाही मला आता तुम्ही जो विषय सांगता याबद्दल मला कल्पना नाही कारण सकाळपासून मी या इथल्याच कार्यालयामध्ये आलेलो आहे त्यामुळे याच्यावरती आता मी काही बोलू शकणार नाही पण तुम्ही मराठीचा जो मुद्दा किंवा मराठी हिंदी सक्तीचा जो मुद्दा बोललात त्याबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो की संपूर्ण महाराष्ट्रातली जनता विद्यार्थी आणि पालक हे आमच्या बरोबर आहे तेव्हा त्याला यश हे नक्कीच येईल याची मला खात्री आहे धन्यवाद